मिळते मला एक गोष्ट महापालिकेला ह्या निवडणुकीत चांगली झाली की आपल्याला एक आय एस ऑफिसर आयुक्त म्हणून मिळाले कित्येक वर्ष आपल्याकडे आय एस ऑफिसर आले नव्हते आणि त्यामुळे महापालिकेत एक टोळी काम करते महापालिकेतली एक टोळी काम करते जी कॉन्ट्रॅक्टरांची आहे आणि सत्ताधाऱ्यांची आहे काही पदाधिकाऱ्यांची आहे ही त्या टोळीने मिळून सातत्याने महापालिकेची लूट केलेली आहे सगळ्या नियमांना तिलांजली देऊन काही भानगडी खालच्या पातळीवर करून अतिशय लाज वाटेल अशी ही महापालिकेचा कारभार केला गेलेला आहे अधिकारी जे येतात ते आय एस ऑफिसर नसतात त्यामुळे ते त्यांच्यावर दबाव टाकायचा आणि त्यांच्याकडनं खालच्या अधिकाऱ्यांकडनं चार्ज द्या लावायचा आणि कामं करून घ्यायची ही पद्धत कुठेतरी थांबावी म्हणून आय एस ऑफिसर आपल्या ठिकाणी येणं अत्यंत गरजेचं होतं आपल्याला आय एस ऑफिसर मिळालेले आहेत आताच इथं आल्या आल्या आय एस ऑफिसरांनी आयुक्त म्हणून चार्ज घेतल्यामुळे आयुक्त या नात्यानं ह्या सगळ्या गोष्टी ह्यांच्या होणाऱ्या बंद होत आहेत आप का आपल्याला होणारं हे उत्पन्न किंवा आपण करणाऱ्या भानगडी बंद होत आहेत का अशी जी भीती काय लोकांना निर्माण झाली आहे त्या भीतीपोटी ह्या आयुक्तांवर आरोप होतात का ही शंका एक मनात येते बरं आयुक्त दोषी आहेत का ह्याबद्दल मी त्यांचा पूर्ण अहवाल वाचून काढला त्यांच्यावर थेट शेतकऱ्यांनी कुठले आरोप केले दिसत नाहीत त्यांच्यावर झाले आरोप वर की ज्या अधिकाऱ्यांवर आरोप झालेत की तुम्ही भ्रष्टाचार केला ते लोकमतात आम्ही केलाच नाही प्रशिक्षणार्थीनी भ्रष्टाचार केला ज्यांच्यावर आरोप होतो त्यांना त्या त्याचं कुठेही म्हणणं त्या अहवालात दिसत नाही आहे हा प्राथमिक अहवाल दिसतोय शासनाने लवकरच त्यांची पूर्ण इन्क्वायरी करून निकाल द्यावा तो निकाल लागल्यावर दोषी हे आढळतील त्यावेळी सर्वात प्रथम मागणी मी करीन की त्यांची बदली व्हावी किंवा त्यांना शिक्षा होई व्हावी दरम्यानच्या काळात असलं पेपरला बातम्या देऊन पुन्हा ह्या निमित्तानं इथं आय एस सोडून इतर अधिकारी आणून ह्यांना पुन्हा यांच्या भानगडी सुरू करायच्या असतील तर ह्याला पूर्णपणे विरोध राहील नियमांनी बदली करायची असेल दुसऱ्या कारणाने बदली करायची असेल तर मी काही नाही शासनाचा तो अधिकार आहे पण बदली करत असताना ह्या ठिकाणी दुसरा कार्यक्षम आय एस ऑफिसर कोण देणार आहेत हे शासनाने पहिला कळवावं त्यानंतरच ह्या ठिकाणी ह्या आयुक्तांची बदली करायचा निर्णय घ्यावा ह्या आयुक्त काम करत असताना पूर्वी त्यांच्यावर काय आरोप झालेत सिद्ध झालेत की नाहीत ह्याच्यावर लक्ष न देता आत्ता ह्या ठिकाणी आयुक्त काम कसे करतात जास करता हे जास्त महत्त्वाचं आहे आत्ता काम करत असताना त्यांनी अधिकाऱ्यांवर अंकुश ठेवावा जनतेचा आणि लोकप्रतिनिधींचा आयुक्तांवर अंकुश राहणार आहे हे जास्त महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यामुळे कुठल्या तरी डावापोटी आयुक्तांना इथून आय एस ऑफिसर इथून घालवायचा प्रयत्न असेल तो आम्ही हाणून पाडणार दा, दा ते पुन्हा मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतो की मी अपक्ष खासदार आहे मी काँग्रेस पक्षात नाही तरी सुद्धा आशिष खोरी हे काँग्रेस पक्षाचे मी काँग्रेस पक्षात असताना आम्ही त्यांना पक्षात त्यासाठीच घेतलेलं आहे की महापालिका क्षेत्रात होणाऱ्या भ्रष्टाचारावर ते सातत्यानं आवाज उठवतात ते आमचे प्रवक्ते आहेत त्यांना त्या ठिकाणी जे काही मुद्दे दिसले असतील त्याच्यावर ते बोलले असतील मी त्यांच्याशी बोललेलो आहे ह्या आयुक्तांवर त्यांनी आरोप करताना सेम आरोप पूर्वीचे जे आहेत तेच मांडलेले आहेत त्यांना आत्ताच्या कारभारावर बोलायसारखं त्यांच्याकडे काय नाही आहे आणि त्यांना आम्ही तसंच सांगितलेलं आहे की त्यांच्यावर पूर्ण अंकुश तुमच्या माध्यमातून आयुक्तांवर ठेवा एकही घटना एकही केस तुम्हाला कळली तर ते ताबडतोब माझ्याकडे घेऊन या आपण त्याच्यावर आवाज फोडू पण पूर्वी काय झालं ह्याच्या चर्चेसाठी त्यांच्यावर करू नका त्यामुळे आशिष कुरी त्यांच्या बाबतीत पूर्णपणे बरोबर आहे त्यात काही चुकीच नाही त्यांना सं शंकाही वाटते की भ्रष्टाचारी माणूस आपल्याकडे दिला आहे पण मी तो रिपोर्ट मुद्दा म्हणून वाचून घेतला आहे रिपोर्ट काय पूर्ण समाधानकारक नाही ज्या वेळेला चांगली समिती निर्णय देईल त्या विचार करू बदली करायची असेल तर मी काय त्यांना थांबवणार नाही माझं काय कोण लाडकं दोडकं नाही आहे त्यांनी निर्णय घ्यावा पण आय ऑफिसर आम्हाला चांगला कोण देणार हे सांगावं मगच विचार करा